माय, बाप, काका आणि मावशी, पहिल्यांदा सगळ्यांना नमस्कार। मी माझी स्वतःची एक ओळख देतो। मी माझं नाव आहे सतीश राधाबाई गणपत दर्शनवाड। जिरोना गाव माहिती आहे, सोमठाण्याच्या पलीकडे, या डोंगराच्या पलीकडे माहिती आहे जिरोना, सोमठाणा जिरोना, तिथलचा मी आहे। सर्व्हिसला मला उमरीमध्ये येऊन दीड महिना झाला। या जिल्हा परिषदेच्या मुलासाठी काहीतरी करायचं म्हणून पहिल्यांदा मी आपल्या गावची निवड केली। गणपतीच्या दिवशी सकाळी मी आलो होतो इथे। गणपती दिवशी इथे गाडी लावून मी शाळेपासून मी माळावर जाऊन माती घेतली, म्हणजे तुमच्या शिवारातली मी माझ्या घरच्या गणपतीसाठी माती घेतली। म्हटलं त्या मातीसाठी मला पहिल्यांदा तुमच्या गावात यायचं। गावात आलो, गावात आल्यानंतर मला आश्चर्याचा धक्का असा बसला की मला तीन माणसं ओळखणारी होती, मला माहित नाही गावात मी कोणालाही ओळखत नाही। जेव्हा त्यांना समजलं दर्शनवाड, मला मोहन ताताजी, राजलिंगू ताताजी म्हणजे माझ्या आईचे बाबा, त्यांचे तुमच्या गावासोबत संबंध आहे ते मला माहिती नव्हतं। मला इथं आल्यानंतर कळालं, अरे म्हणजे तुम्ही तुमच्या ताताला मी ओळखतो। मला म्हणजे माझ्या डोळ्यात पाणी आलं की बा कोणीतरी माझे पूर्वज होते की ते, ते या गावाशी जुळलेले होते। माय, मी मोठ्या घरचा माणूस नाही, माझं पाचवीपर्यंत शिक्षण या जिल्हा परिषद शाळेतच झालंय। गावातल्या एक ते पाचचं माझं शिक्षण जिल्हा परिषद शाळेत झालंय। माझी माय पंचवीस रुपये मजुरीला मजुरीला जायची। किती? मा-, मी जेव्हा मला कळत होतं ना तेव्हा पंचवीस रुपये मजुरी होती आणि कापूस एक रुपये किलो. किती होता? एक रुपये किलोनं कापूस वेचला जायचा. साईडचं गाव, रेंजरचं घर म्हणतात आपल्याला, बिदनाळ, पैलवानांचं गाव, त्यांच्याकडे शंभर एकर जमीन आहे, बरोबर आहे काका? ते दीड रुपये द्यायचे, कारण त्यांना शंभर एकर मध्ये शंभर बॅग ते लावायचे सोयाबीन आपलं कापसाची. दीड रुपये किलोनं वेचायला गेलो. म्हणजे मी तालुक्याचा बॉस त्यांनी म्हटलंय, म्हणजे मी कोणत्या मोठ्या घरात जन्माला नाहीये किंवा तुपामध्ये दुधामध्ये खेळलेला माणूस नाही. पंचवीस रुपये मजुरी, दीड रुपये मजुरीनं मी तिथंही गेलो ते कापूस वेचायला. ठीक आहे, तर ते पाचवीपर्यंत शिक्षण, सहावी ते बारावी नूतन शाळेमध्ये शिकलो. तुम्ही जे शिकताय तिथं शिकलोय मी. मी कोणत्या इंग्रजी शाळेमध्ये शिकलो नाही. सगळ्यांना वाटते की इंग्रजी शाळेमध्ये आपण जावं. आता सरांनी पोवाड्यामध्ये सांगितलं की जिल्हा परिषद शाळा तुमची चार शिक्षकांची होती, आता ती दोन शिक्षकांवर आली. मी तुमची माफी मागतो. मी पहिल्यांदा तुमची माफी यासाठी मागतोय, कदाचित आम्ही याला जबाबदार आहोत, मान्य करतो मी, आमचे शिक्षक काही काम केले नसतील, पण तो भूतकाळ होता.
मी तुम्हाला शब्द देतोय, तो भूतकाळ होता, आता भविष्याकडे बघून आपल्याला काम करायचं, त्यासाठी मी तुमच्यापर्यंत आलोय। माझ्या घरी कोणीतरी आहे, माझी टीम, पहिल्यांदा या टीमला मी धन्यवाद देतो की मी वेळ आहे, मी वेळ घेऊन काहीतरी आलोय, त्यांच्यासमोर संकल्पना ठेवली की आपल्याला संध्याकाळी जायचंय, पालकांना मागायचंय। काय मागायचंय? माझ्या मुलासाठी। हे तुमचे मुलं नाही आहेत हा, मी काय सांगतो तुम्हाला परत एकदा लक्षात घ्या, हे तुमचे मुलं नाही, ते माझे मुलं आहेत। माझ्या मुलासाठी तुम्ही दोन तास देणार आहात का? माय माझ्या माझ्या मुलासाठी तुम्ही दोन तास देणार आहात का? तुमचे मुलं नाहीये. तुमचे जर मुलं असते ना, संध्याकाळी तुम्ही टीव्ही आणि मोबाईल मध्ये कमी पोरांकडे लक्ष दिले असते, बरोबर आहे का? इंग्रजी शाळेमध्ये जेव्हा पोरगं टाकता, हॅलो, इंग्रजी शाळेमध्ये पोरगं टाकता, त्याचा बूट, त्याचे सॉक्स, त्याची दोरी बांधता, पोराला शाळेत नेऊन सोडता, संध्याकाळी घरी येऊन घेऊन येता, त्याचा होमवर्क करता, परत पैसे भरता. आम्ही तुम्हाला कपडे देतो, त्यांना बूट देतो, सॉक्स देतो, पुस्तकं देतो, दुपारचं जेवण देतो, तरी तुझा संध्याकाळी मुलांना काय शाळेमध्ये शिकलंय बघता का? होय माय, बघता? सांगा ना, बघता का तुम्ही? माझं पोरग शाळेतून घरी आलंय, बघता का काही? म्हणून म्हणतो तो माझं पोरग आहे, तुम्हाला दोन तास द्यायचंय. मला सांगा, तुम्ही दोन तास देणार आहात का? बोला, बोलल्याशिवाय जमणार नाही. माझ्या मुलासाठी तुम्ही दोन तास देणार आहात का? माय सांग, अरे सांगा, माझ्या मुलासाठी, बरं तुमच्या म्हणू का मी? तुमच्या मुलासाठी दोन तास देणार आहात का तुम्ही? आवाज नाही आला मला. तुमच्या मुलासाठी तुम्ही दोन तास देणार आहात का? नाही नाही, मी हाताला म्हणणार नाही, तुम्हाला होच म्हणावं लागणार आहे. मी आलोय, मी माझ्या बायकोला प्रेग्नंट आहे, तिला सोडून इथं आलोय. मला सांगा, मला काम नाहीये का? चला परत एकदा, तुमच्या मुलासाठी तुम्ही दोन तास देणार आहात का? देणार आहात का? देणार आहात का? देणार आहात का? ठीक आहे. हॅलो, आता पुढची गोष्ट आहे का, आपल्याला त्या दोन तासामध्ये नेमकं करायचं काय? एक मिनिट आहे का, आपला मुलगा शाळेमध्ये चाललाय, मावशी शाळेत चाललाय, शाळेतून घरी आला, मला फक्त एवढंच म्हणायचं की त्या दोन तास दोन तास पोरासोबत बसा, तुम्ही स्वयंपाक करा, पोराला साईडला बसवा, बाबा रे आज मास्तरांना काय शिकवलं चेक करा, बघा, तेव्हाच तर कळेल ना आपल्याला की आपला मुलगा शाळेमध्ये गेल्यानंतर काय करणार आहे, बरोबर आहे. आता माझं शिक्षण गावात झालं, गावातच मी शिकलो, उमरी नांदेडला शिकलो. त्याच्यानंतर पहिला व्यक्ती मी होतो की पुण्याला गेलो, हिंमत केलो मी पुण्याला गेलो. पुण्याला गेल्यानंतर तर मला क्लासेस जॉईन करायचं होतं, अधिकारी तर व्हायचं होतं, स्वप्न मोठं होतं। पंच्याण्णव हजार फीस दोन हजार सोळाची, किती? पंच्याण्णव हजार फीस दोन हजार सोळाची, पाच टक्के शेकड्यानं बापानं काढलेलं आहे। बापाने एकच शब्द वापरला, तुला शिकायचं आहे ना तू जा, मी तुला म्हणणार नाही इकडे जा तिकडे जा, कुठं जायचं ते सांगितलं नाही, तू जा, तुझ्यावर माझा विश्वास आहे, कंप्लीट कर। शेकडा पाचना पंच्याण्णव हजार रुपये काढले आणि दोन हजार सोळाला मला पुण्याला पाठवलं। नांदेडच्या पलीकडे कधी मी गेलेलो होतो। आणि त्याच्यानंतर एका वर्षामध्ये लक्षात ठेवा, जुलै दोन हजार सोळाला गेलो, सहा महिन्याचा क्लास झाला, त्यानंतर तीन महिन्यानंतर एप्रिल दोन हजार आठला पहिली परीक्षा पास झालो, त्याच्यानंतर सप्टेंबर दोन हजार आठला अठराला दुसरी परीक्षा पास झालो, त्याच्यानंतर नऊ मे दोन हजार एकोणवीस सॉरी सतरामध्ये झालं, अठरामध्ये मे मध्ये माझा इंटरव्ह्यू झाला। तीस मे ची डेट होती, संध्याकाळचे पावणे आठ वाजले होते। माझा एक मित्र समोर बसला होता, त्यानं सांगितलं सतीश रिझल्ट लागला। मोबाईल ओपन केला, रिझल्ट बघितला, पहिला कॉल कोणाला केला? घरी. आईनं कॉल उचलला, आईला म्हटलं बाबा कुठे? बाबा जेवण करून झोपलेत म्हणले. आई म्हटलं बाबाला उठव. बाबाला फक्त एकच शब्द बोललो, बाबा तुमचं पोरग अधिकारी झाले. पुढचे दहा सेकंद फक्त ते रडत होते. त्यांना माहिती होतं त्यांनी काय कष्ट केलंय. माझा बाप दारू पितो, अभिमानानं सांगतो पितो, आता सोडला. परिस्थिती अशी ही होती, दिवाळीच्या सणाला बाप जेव्हा हातामध्ये खलती घेऊन जायचा ना तालुक्याला, संध्याकाळी रिकामा घेऊन यायचा. बिना तेलाची घडसलेली आपली वरण असते, घडसलेलं वरण बिना तेलाचं, ते फणी दिलेल्या वरणापेक्षा चांगलं लागतं, ते मी खाल्लो, कारण घरी तेल नव्हतं. बचत गटाचे पैसे उचलून मला शिकवायला त्यांनी पैसे दिले. आज आपला मुलगा कुठे जातो, नांदेडला जातो, पुण्याला जातो, कुठेतरी जातो. त्या मुला मला मला सांगायचंय, बाबा कष्ट करतात आई बाप, दुपारी उन्हामध्ये तासभर थांबून बघा, कळते आईबाबाची किंमत. दिवसभर कष्ट करतात ते आणि आपण उन्हाडक्या करतो. काय करतो? उन्हाडक्या. मोबाईल घेतला हातामध्ये, टिकटॉक, इंस्टाग्राम, नेट तर फ्री भेटलेलं आहे जिओचं, दिवस जातो तुमचा त्याच्यामध्ये. पण जे मायबाप तुमच्यासाठी दिवसभर कष्ट करतात त्यांचं काहीतरी बघा. जेव्हा पहिल्यांदा मी नोकरीवर जॉईन झालो ना उमरखेडला यवतमाळमध्ये, पहिल्यांदा खुर्चीवर माझ्या बापाला बसवलोय मी. डोळ्यामध्ये अश्रू घेऊन त्या खुर्चीवर बसला होता. ते स्वप्न दाखवा, त्या मोबाईलमध्ये पडू नका. आणि मुलींना विनंती आहे, लहान मुली आहेत, प्रत्यक्ष काय घडलं हे सांगणार नाही, लहान मुली आहेत, त्याचा दोन दोन दृष्टिकोन असतो, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह. म्हणजे तुम्ही कसा घेता. नांदेडला मी माझ्या भाच्याला भेटायला गेल्यानंतर कोल्ड कॅफेमध्ये कॅ कॉफी पिण्यासाठी मी मध्ये गेलो होतो नांदेडमध्ये. अकरा वर्षाचा मुलगा आणि नाही अकरावीचा एक मुलगा होता आणि आठवी नववीची मुलगी असेल, ते चुकीच्या पद्धतीने त्या याच्यामध्ये बसले होते त्या कॅफेमध्ये. वाईट वाटलं मला.
आपल्याला कष्ट करून आईबाप नांदेडला शिकवायला पाठवतात मुलीला आणि आपण चुकीचं करतो. पण असं नाहीये की ते चुकीचं करतात पण आपण त्यांना शिक्षण थांबवायचं. माझ्या गावातली मुलगी, वडील शिक्षक होते, वारले, आई वारली, मोठी बहिणीचं लग्न झालं, मागं सांभाळणारा कोणीही नव्हता, स्वतः छोट्या भावाला घेऊन नांदेडला राहिली. जे काही पगार मिळते त्या पगारीमध्ये तिनं ते सगळं काही केलं त्या भावाचं त्याचं शिक्षण. आज ती वयाच्या एकविसाव्या वर्षी पी एस आय म्हणून पुण्याला काम करते. कोण होतं का माय? कोण होतं त्याच्या मागं? वडील नव्हते, आई नव्हती, मोठी बहीण नव्हती. स्वतः एक किती वीस वर्षाची पोरगी हो, अठरा वीस वर्षाची पोरगी स्वतःच्या जबाबदारीवर. हिंमत पाहिजे करायची, डोळ्यासमोर आपले मायबाप पाहिजे, बरोबर आहे. तर माझी विनंती आहे तुम्हाला, मुलांना शिकवा. तुम्ही त्या परिस्थितीमध्ये गेला, मी ओळखतो, मी काही खूप दूरवरचा नाहीये, दिवसभर तुम्ही काम करता, सगळ्यांना वाटतं की माझी परिस्थिती माझ्या मुलाला आली नाही पाहिजे. मग थोडे प्रयत्न करा, थोडे प्रयत्न म्हणजे वेगळं काय करावं लागणार आहे हो. दोन तास त्या मुलासाठी द्या. मुलगा काय करतोय, आम्ही आहोत. मी तीन वर्ष जाणार नाहीये इथून. तुम्हाला अडचण आली मुलाच्या समोरच्या भविष्याच्या संदर्भानं, मुलीच्या भविष्याच्या संदर्भात तुम्हाला काही वाटलं शंका, माझं ऑफिस कन्या शाळा, माळावरची शाळा, तळ्याच्या वरची, तिथं मी दिवसभर बसून असतो. मी आहे तुमच्यासाठी एक भाऊ म्हणून, गावातल्या सर्व मुलींसाठी भाऊ म्हणून मी आहे. पण मुलींचं शिक्षण थांबवू नका, मुलांचं शिक्षण थांबवू नका आणि त्यांना शिकवा. आता सध्या मला येऊन दीड महिना झाला, मी तुमच्यापर्यंत आलोय, हक्कानं सांगतोय, दोनच तास तुम्ही विद्यार्थ्यांना तुमच्या मुलांसाठी द्या. त्यांना काय केलं काय नाही ते चेक करा. शिक्षकांनी या अगोदर काय केलं ते मी माफी मागतो त्यांची. इथून पुढे काही प्रॉब्लेम असेल तर मी आहे. प्रत्येक शिक्षकाला काम करावं लागणार आहे. आल्यानंतर तालुक्यामध्ये एका महिन्यामध्ये आम्ही सर्व शाळा तपासल्या. तुमच्या मुलाला काय येतंय तुम्हाला माहित नाही, पण मला माहित. आम्ही तुमची शाळा तपासली, तुमच्या मुलाला वाचायला काय येतंय, लिहायला काय येतंय, गणिताचा कोणता पार्ट येतो, सगळं मला माहिती. कारण एका महिन्यामध्ये आम्ही सर्व शाळा तपासलेल्या आहेत. इथून पुढे आता काम करणार आहोत, तुमची साथ पाहिजे. वर्गामध्ये शिक्षक काम करतील, विद्यार्थी शाळेमध्ये काम करतील, पण ते घरी गेल्यानंतर ते तुमच्या ताब्यात आहे. आम्ही तुमच्यापर्यंत येऊ शकत नाही, म्हणून हे प्रयोजन आहे की आम्ही तुमच्यापर्यंत आलो शिक्षणाची वारी घेऊन. तुम्ही दोन तास हक्काचे आम्हाला द्या. माय संध्याकाळी घरी गेल्यानंतर दोन तास पोराला विचारायचं, स्वयंपाक करा तुम्ही, साईडला बसा, त्याच्या गप्पा करा, टीव्ही बंद करा, मोबाईल बंद करा. माझ्या मायबापांना माझ्या मुंडीवर पाय ठेवलंय चुकीचं पाऊल उचलल्यानंतर. सगळे प्रकार करतो आपण, पण पोराकडे लक्ष द्या, खेळू द्या त्याला, पण कमीत कमी दोन तास त्याच्याकडे लक्ष द्या.
त्याच्यानंतर मुलाला आता याच्यानंतर आम्ही क्रीडा स्पर्धा सुद्धा सुरू केलेल्या आहेत। शेवटच्या तासामध्ये आम्ही मुलांच्या क्रीडा स्पर्धा घेतो, कारण कसं असते, मुलाला खेळायला आवडतं, खेळायला आवडतं म्हणून तो शाळेमध्ये येतो। तर या खेळाच्या संदर्भाने एक गोष्ट मला आठवते, गाव बंजारा समाजाचं आहे। उमरखेडमध्ये जर मी बघितला तो जंगल भाग, त्याच्यामध्ये बंजारा आणि आदिवासी मोठ्या प्रमाणात आहे। तर तिथं जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा होतात। काय होतात? जिल्हास्तरीय, म्हणजे नांदेडला जशा होतात ना तशा तालुके सगळे एकमेकाच्या विरोधात खेळतात। तीन वर्ष होतं माहिती तर मी, माझं स्वप्न होतं की उमरखेडनं एक नंबर मिळावा खेळामध्ये। तीन चार महिने खूप मेहनत घ्यायचो मी, प्रत्येक शाळेला जाणं, पोरांना सांगणं, शिक्षकांना सांगणं, हो तुम्ही मेहनत करा, सराव करा। आणि जिल्ह्याच्या टीम मध्ये एक गाव होतं मेंढला, दुसऱ्या तालुक्यातलं, ते प्रत्येक वेळेस आम्हाला तीन प्रकारामध्ये हलवायचं खो खोच्या। ते सेमीफायनल किंवा फायनलला आमच्या विरोधामध्ये यायचे आणि जिंकायचे। का जिंकायचे माहिती आहे का? त्यामागचं कारण होतं, जिल्हा स्तरावर त्यांची आई आणि बाप यायचे। म्हणजे माझ्यासाठी ती वेगळीच गोष्ट होती। आम्ही आम्ही मुलांना घेऊन जायचो खेळायला, पण जेव्हा जिल्ह्यावर मुलं येतात ना तेव्हा त्यांची माय आणि त्याचा बाप त्याच्या ग्राउंडवर असायचा आणि माय ओरडायची त्याच्या भाषेमध्ये पळ म्हणून। जिल्हा स्तरावर माझी माय मजुरी करणारी काम सोडून येते आणि म्हणते की पळ आणि त्याला पकड। कसली ऊर्जा येते त्या पोरामध्ये। ही माझी म्हणजे तीन वर्षामध्ये कधीच हरू शकलो नाही मी त्या टीमला, कारण तिच्या मागं, त्या मुलाच्या मागं तिची माय. आणि हे कायम माझ्या लक्षामध्ये की जोपर्यंत त्या मुलाच्या मागं त्याची माय आहे तो पोरगा कधीच हरत नाही, त्याच्या जिंदगीमध्ये कधी हरत नाही। आणि सोबत महत्वाचा आणि शेवटचा विषय आहे मूल्य शिक्षण। गोळेगावची घटना माहिती आहे मला बाबा, दोघांना मारल्या गेलं का मेले माहिती नाही, पण त्यांचे प्रेत विहिरीमध्ये सापडले। वय किती? सतरा अठरा वर्ष पोराचं, चौदा पंधरा वर्ष मुलीचं। का असं होतंय? याच्या पूर्व आपल्या आपल्यापेक्षा मोठा माणूस असला ना, आमची माझ्या कालखंडात माझी हिंमत नव्हती हो समोरच्याला बोलायची. म्हणजे मोठा जर माणूस आला ना, डोळ्यामध्ये डोळा टाकून कधी बोलायची हिंमत नव्हती. आणि ही मुलं काय करायली आज? कुठंतरी आपण कमी पडतोय ना आपल्या मुलांना शिक्षण देण्यासंदर्भात. एखादा मुलगा कोणत्या तरी मुलीची छेड काढतो, उद्या ते तुमच्या घरात येत नाही का? तुमची मुलगी बाहेर चालली शिक्षणाला, मग तिची छेड निघेल ना. म्हणून तुमच्या मुलांना सुद्धा आपल्याला सांगायचं, हे करू नको बाबा, उद्या तुझीही बहीण घराच्या बाहेर पडणार आहे, उमरीला जाणार आहे, नांदेडला जाणार आहे, तिच्या बाबतीत असं घडलं तर तुला काय वाटणार आहे? बरोबर आहे. तर मोबाईल पासून थोडं दूर जा, घरी बसा, चर्चा करा.
आणि एक चांगला समाज निर्माण करायचा आहे. सुरुवात आपण इथं केलो. आणि शेवटची गोष्ट आहे, दारू पिऊ नका प्लीज. खूप बघितलोय दारूचं, खूप. बाबाला बाहेरून घरी घेऊन येणं, कुठंतरी पडलेले, कुठंतरी कोणासोबत तरी भांडायले, खूप परिणाम होतो त्या मुलावर, एवढा परिणाम होतो. एकतर घरी तुमचे भांडणं, त्यात वडील दारू पिऊन येतात. करू नका. मला सांगायला नाही पाहिजे पण सांगतो, माझा पगार शासन किती देतं माहिती आहे का? एक लाख दहा हजार. म्हणजे मोठेपणा सांगत नाही, तुम्ही त्या मजुरीमध्ये व्यसनाधीनतेमध्ये तुमच्या मुलांचं शिक्षण कमी करता आणि माझ्या सहा वर्षाच्या सर्व्हिसमध्ये मला लाख रुपये पगार शासन देत आहे. नकोय का तुम्हाला ते? हा ठीक आहे, सरकारी नोकरी नका. माझ्याकडे एक दुसरा एक मित्र आहे, तो कंपनीमध्ये जॉब करतो, त्याचं पॅकेज किती आहे वर्षाला? एकवीस लाख रुपये. कंपनीमध्ये काम करतो कम्प्युटरच्या, एकवीस लाख. माझा पगार किती व्हायला जास्तीत जास्त तेरा साडेतेरा लाख वर्षाला, त्याचा किती आहे? एकवीस लाख रुपये. असं नाहीये तुमच्या मुलाला सरकारी नोकरी मिळाली पाहिजे म्हणून. तर विनंती आहे, आम्ही तुमच्यापर्यंत आलो, तुम्हाला दोन तास तुमच्या विद्यार्थ्यांसाठी, तुमच्या मुलांसाठी द्यायचंय. मला परत या गावामध्ये यायची वेळ पडू नये. माझी नाळ जोडलेली आहे या गावासोबत, आजोबांची ओळख आहे खूप चांगल्या प्रकारे येते आणि न कळत ते आलं. नशिबाना काय आलं माहिती नाही, पण नशिबाना असं आलं की माझी या गावासोबत काहीतरी नाळ होती, तिथं मी पहिल्यांदा कार्यक्रम केला. सगळ्यांचे आभार मानतो, टीमचे विशेष आभार मानतो. नांदेडहून आली तुमच्यासाठी मंडळी, याच्यामधले सात ते आठ जण नांदेडहून गाडी करून आली तुमच्यासाठी की मला गावामध्ये सांगायचंय आणि माय भगिनी आणि बाबा माझे ऐकणार आहेत, तुम्ही ऐकणारच आहात. शब्द आहे, शपथ घेतो तुमची, तुमच्या मुलासाठी किंवा माझ्या मुलासाठी या दोन तास तुम्हाला त्याच्यासोबत बसायचंय. शिक्षक काम करत नसतील मी आहे, तो विषय नाहीये. शिक्षक कामच करणार आहे, त्याचा पगारच त्यांना मिळतो. मीही माझं काम आहे, माझाही मोठेपणा नाही, माझं काम होतं, मी तुमच्यापर्यंत आलो. या तालुक्यातल्या सगळ्या गावात जाणार आहे माझ्या टीमला घेऊन. ठीक आहे, सगळ्यांचे आभार मानतो आणि शेवटी एकच शब्द घेतो की दोन तास तुम्ही माझ्या विद्यार्थ्यांसाठी घरी द्या प्लीज.
धन्यवाद साहेब. अतिशय भावनिक पद्धतीने साहेबांनी आपला साथ घातलेली आहे. कृपया साहेबाची विनंती आणि आपल्या लेकरांचं भविष्य आपण बघूया. आणि यानंतर अतिशय सुंदर असा भारूड, शैक्षणिक भारूड जे बुरगुंडा रूपामध्ये बुरगुंडा घेऊन.